जिल्ह्यातील माहिती अधिकार कार्यकर्त्याचा कोल्हापुरातील शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड येथे निर्घृणपणे खून करण्यात आल्याचं उघडकीस आलं आहे. कुरुंदवाड नांदणी रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या एका मारुती स्विफ्ट कारमध्ये त्यांचा मृतदेह आढळला. या घटनेची माहिती मिळताच कुरुंदवाड पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करण्यात आला. सांगलीतील माहिती अधिकार कार्यकर्ता असणाऱ्या तरुणाचा खून झाल्यामुळे सांगलीत खळबळ उडाली आहे. त्याचा खून कोणत्या कारणाने झाला हे मात्र अद्याप स्पष्ट झालेले नाही. शेतालगत एक मारुती स्विफ्ट कार, कार क्रमांक MH 09 BB 806 ही उभी होती. सुरुवातीला येणाऱ्या जाणाऱ्यांनी या गाडीकडे दुर्लक्ष केले. नांदणी रस्ता हा रहदारीचा असल्यामुळे पेट्रोल संपले म्हणून कोणीतरी गाडी लावून गेला असावा असे समजून कुणीही लक्ष दिले नाही. पहाटे 6 वाजल्यापासून ही गाडी रस्त्यावर थांबलेली होती. दुपारी 12च्या सुमारास खूपच वेळ गाडी उभी असल्याने परिसरातील काही शेतकऱ्यांनी गाडीत डोकावल्यानंतर एक तरुण रक्तबंबाळ अवस्थेत पुढील बाजूस बसल्याचे दिसून आले. त्यानंतर याची माहिती कुरुंदवाड पोलिसांना देण्यात आली.